तर नमस्कार मित्रांनो, आज आहे सतरा एप्रिल आणि आपण आलेलो आहोत हिंजवडी फेज थ्रीला. तर सकाळी साडेआठ वाजता निघालो होतो कामावरती आज. तर साडेआठ वाजता आपण गॅस भरला आणि डुडुळगावला आलो. तर डुडुळगावून आपल्याला डायरेक्ट कात्रज पडली, जी की पाचशे त्र्याहत्तर रुपयाची झाली. कात्रजून लगेच उबेरला आली रहाटणी म्हणून, तर ती होती पार्क स्ट्रीट वाकडची. तर तर पार्क स्ट्रीटहून लगेच आपल्याला ओला परत बुकिंग आली दोनशे पंचेचाळीस रुपये, जे की हिंजवडी फेज थ्रीला होती. तर तीन बुकिंग बॅक टू बॅक आता साडेबारा वाजलेले आहे. तर पाहूया आता आपल्याला हिंजवडी फेज थ्रीहून कुठली बुकिंग वाजते ते. तर मित्रांनो, आपण हिंजवडी फेज थ्रीहून फेज वनला आलतो. तर इथं पोहोचल्यानंतर लगेच उबेरला बुकिंग वाढली आकुर्डी. पिकअपसाठी थांबलेलो आहे. पाहूया आता या मीटरने येतात की नाही. तर मित्रांनो, आपण हिंजवडी फेज वरून याला आकुर्डीला आलतो पार्किंगला, ट्रॅव्हल्स पार्किंगला. तर पाहूया आता आपल्याला इथून कुठली बुकिंग पडते ते. तर मित्रांनो, आपण आकुर्डीहून रावेतला आलतो, एकशे एकवीस रुपयाची बुकिंग घेऊन ओलाला. तर पाहूया आता, ऊन तर खूप पडलेलं आहे आणि माणसं बुकिंग करत नाही जास्त. पाहूया आता कुठली बुकिंग वाजते आपल्याला. तर आपल्याला रावेतरून पिंपरी सौदागर पडली होती, जे की दोनशे सात रुपयाची ट्रिप होती. कस्टमर म्हटलं एक पंधरा वीस मिनिट थांबा म्हटले, थोडं काम आहे, तर वाढून देते म्हटले चार्जेस. म्हटलं ठीक आहे. तिथं आल्यानंतर त्यांनी तीनशे रुपये केले. तर ठीक आहे, आपण आता पिंपरी सौदागरमध्ये आहोत. पाहूया आता आपल्याला कुठली ट्रिप पडते ते. तर मित्रांनो, आपण मग होतो रहाटणीमध्ये आणि रहाटणीहून आपल्याला खडकी बाजार पडली, जे की मीटरने एकशे पंच्याहत्तर झाले आणि उबेरला एकशे ऐंशी रुपये दाखवले होते. तर कस्टमरचा पाच रुपये फायदा केलेला आहे आज. आणि परत तिथून लगेच आपल्याला उबेरला आकुर्डी पडली आणि आकुर्डीला मीटरने झाले दोनशे चौतीस रुपये आणि त्यांना दाखवले ते एकशे सत्याहत्तर, म्हणजे इथं कस्टमरचा छप्पन रुपये लॉस झालेला आहे. म्हणजे उबेरवाले काय किती पण भाडं दाखवत आहे आणि कस्टमरला पण फसवत आहे आणि आम्हाला पण फसवत आहे. तर ठीक आहे, आता आपल्याला जायचं आहे सांगवीला, कारण चुलत्याच्या घरी कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे आपल्याला तिथं बोलवलं आहे.
तर आता ट्रिप तर पडणं मुश्किलच आहे. वाजली होती रहाटणीची, पण ती काय ॲक्सेप्ट झाली नाही. तर ठीक आहे, आपल्याला पडली तर चांगलंच आहे, नाही पडली तरी एम टी जाणंही जाणं. पाहूया आता आपल्याला बुकिंग पडते का सांगवी साईडची. तर आपल्याला फायनली याच्याहून पिंपरीहून मेट्रो स्टेशनहून ट्रिप पडली ओल्ड सांगवी एकशे सेहेचाळीस रुपयाची. तर आता ओल्ड सांगवीहून न्यू सांगवी जवळच आहे, एक दोन तीन किलोमीटर. तर ठीक आहे, आता आलेलो होतो आपण इकडं. तर आता इथून घरच्याला घेऊन पिंपरीला आणि पिंपरीहून आपल्या घरी मोशीला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा मित्रांनो. चला, गुड नाईट, धन्यवाद.